क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी मार्फत उच्च अधिकारी नियुक्तीबाबत सुरू असणारी लॅटरल भरती प्रक्रिया बहुजन समाजातील होतकरू विद्यार्थ्यांसाठी घातक असून ती पद्धत तातडीने बंद करावी अशी मागणी प्रदेश किसान काँग्रेसचे उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी केली आहे. देश पातळीवर केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजेच यू पी एस सी मधून I S, I P S, R I S आणि तत्सम विविध प्रकारातील अधिकाऱ्यांची निवड केली जाते. या परीक्षेची काठिण्य पातळी विचारात घेतली तर त्यासाठी पदवी, पदव्युत्तर शिक्षण तसेच उच्च योग्यता असणाऱ्या विद्यार्थ्यांना किमान तीन ते पाच वर्ष अभ्यास करावा लागतो. या परीक्षेतून यश मिळणारे विद्यार्थी खूप संघर्षातून हाडाची काढ करून पुढे जात असतात. असं असताना गेल्या काही वर्षांपासून पंतप्रधान मोदी यांच्या एन डी ए सरकारने U P S C lateral पद्धतीने केंद्रीय मंत्रालयामध्ये संयुक्त सचिव, संचालक आणि उपसचिव अशा विविध प्रमुख पदावर विशेषज्ञाच्या नावाखाली अधिकारी नियुक्ती करण्याचा फंडा सुरू केलेला आहे. नुकतीच अशा भरतीच्या पंचेचाळीस पदासाठी नवीन जाहिरात सुद्धा प्रसिद्ध झाल्याचे प्राध्यापक बाबर यांनी सांगितले. अशा प्रकारची लॅटरल भरती सन दोन हजार अठराला सुरू केली आणि पहिल्या तुकडीला सन दोन हजार एकोणीस ऑगस्टमध्ये एन डी ए सरकारने मान्यता दिलेली आहे. लॅटरल पद्धतीने होणारी भरती ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच आर एस एस विचारसरणी आणि धनदांडगे तसेच श्रीमंत आणि राजकीय व्यक्तींच्या शिफारशीतून होत असलेले ही भरती प्रक्रिया लोकशाहीसाठी घातक असून त्यामुळे सर्वसामान्य बहुजन कुटुंबातील विद्यार्थ्यांवर अन्याय करणारी असल्याने सदर भरती प्रक्रिया तातडीने बंद करावी अशी मागणी कृषीरत्न विश्वंभर बाबर यांनी केली आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.